गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीनिमित्त आता दोन्ही बाजूने प्रचाराचा धुरळा उठू लागला असून वैयक्तिक गाठीभेटीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे विविध भागात भेटी देत असल्याचं दिसून येतं. तर आज भाजपचे जिल्हा प्रभारी व पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज भाजप शहर विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार श्यामल लक्ष्मण शिरसट आणि 18 भागातील कमळ व कब्बशी चिन्हावर लढणारे 36 उमेदवार यांच्या प्रचारार्थ भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक, युवक नेते प्रणव परिचारक यांच्यासह भाजप शहर विकास आघाडीचे उमेदवार, भाजपचे विविध पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक तसेच भाजप समर्थक मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं दिसून आलं. यावेळी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, परिचारक यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर शहर मजबूत पायाभूत सुविधांचे शहर म्हणून पुढे आलं आणि वारकऱ्यांनी याचं मनापासून स्वागत केलं. पंढरपुरात प्रस्तावित असलेल्या महत्त्वपूर्ण विकास कामांसाठी भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन करीत काशी विश्वनाथ प्रमाणे याही शहराचा विकास व्हावा असा संकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा असून अशावेळी इथल्या नागरिकांनी भाजपचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे व नगरपालिकेत भाजपची सत्ता आली पाहिजे यासाठी मतदान करावं असं आवाहन केलं. पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरू झालेली ही प्रचार फेरी मंदिर परिसर तसेच प्रदक्षिणा रस्त्यावरून विविध रस्त्यावरून मार्गस्थ झाली. तर महाद्वार परिसरात बोलताना पहा काय म्हणाले पालकमंत्री जयकुमार गोरे.
पांडुरंगाच्या नगरीची ही निवडणूक आहे. येणाऱ्या 5 वर्षामध्ये या तीर्थभूमीचं भविष्य आपण कुणाच्या हातामध्ये देणार आहोत हे ठरवणारी निवडणूक आहे.
ही निवडणूक कुणाचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी असणारी निवडणूक नाही. ही निवडणूक या पंढरपूर शहराला, पांडुरंगाच्या नगरीला एक आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्यासाठी, ते बनवण्यासाठी ही निवडणूक सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे. आणि ही निवडणूक या नगरीचे नेते, आमचे मित्र, सहकारी आणि देवाभाऊचे Maharashtra तले सगळ्यात लाडके आमदार प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय समाधान दादा यांच्या भक्कम साथीनं आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक आपल्या सगळ्यांना फक्त जिंकायची नाही आहे, रेकॉर्ड मतांना ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी तयारीनं कामाला लागावं. आणि आज पांडुरंगाच्या नामदेव महाराजांच्या पायरीजवळ चोखोबांचं दर्शन घेऊन आपल्या सगळ्या या पवित्र पॅनलचं प्रचाराचं काम चालू करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलो. आणि आपल्या सगळ्यांना इथे येत असताना मी आपल्या सगळ्यांना सांगतो, प्रशांत मालकांनी, खास करून मोठ्या मालकांनी या शहराच्या विकासासाठी उभी हयात घालवली. पंढरपूर शहर 25 वर्षापूर्वीचं पंढरपूर शहर आणि आजचं पंढरपूर आपण बघितलं, आज जो बदल दिसतोय हा बदल आदरणीय मोठे मालक आणि त्यांच्यानंतर आदरणीय प्रशांत परिचारक मालक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी सातत्यानं या शहराची सेवा करत असताना या शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करण्याचं काम केलं. लाखो कोट्यावधी भाविक या शहरामध्ये येतात आणि या शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर पडणारा ताण ते सहन करण्याची, आलेल्या सगळ्या लोकांना सर्वोत्तम सेवा देण्याची क्षमता आमच्या शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे. ही भूमिका आदरणीय मालकांनी घेतली आणि मालक मला मनापासूनचा अभिमान आहे. पंढरपूरमध्ये वारीला आल्यानंतर 10, 15, 20 वर्षापूर्वीची जी अवस्था होती ही सगळी व्यवस्था बदलण्याचं काम स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर, आमच्या वारकऱ्यांचं स्वागत करणारं पंढरपूर बनवण्याचं काम. आणि आजची जी चंद्रभागा आपण बघताय, मला अनेक जण सांगत होते, मी लहानपणी कधीतरी चंद्रभागेला आलो होतो, तेव्हाची चंद्रभागेची असणारी परिस्थिती आणि आज आमच्या चंद्रभागेची असणारी परिस्थिती आपण बघितली. मला असंख्य भाविकांनी सांगितलं की आता आम्ही पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये मनसोक्त स्नान केलं, मनापासून आम्ही चंद्रभागेचं दर्शन घेतलं. आणि अशी सगळी परिस्थिती निर्माण करण्याचं काम आपल्या या सगळ्या सहकाऱ्यांनी आदरणीय मालकांच्या नेतृत्वाखाली केलं. मालकांनी मगाशी सांगितलं, शहराची अगदी ड्रेनेज व्यवस्था असेल, शहराची पाण्याची व्यवस्था असेल, शहरातल्या सगळ्या पायाभूत व्यवस्थांची आवश्यकता असेल, या सगळ्या गरजा शहराच्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो संकल्प केला त्या संकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे अजितदादा असतील, या सगळ्या सहकाऱ्यांनी ताकदीनं या शहराच्या विकासाच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली. मला आठवतं, मालक जेव्हा जेव्हा मुंबईला येतात, जेव्हा जेव्हा आमच्याकडे येतात, खास करून देवाभाऊंच्याकडे जातात, तेव्हा मालकांच्या हातात पत्राचा गट्टा असतो. एकही काम व्यक्तिगत नसतं, एकही काम कुणाचं खाजगी नसतं. या माझ्या भागाचं, माझ्या गावाचं, माझ्या पांडुरंगाच्या नगरीचं एवढं मोठं भाविकांचं या ठिकाणी आवक जावक असते. हे सगळं शहर पायाभूत सुविधांनी मजबूत व्हावं आणि आलेल्या भाविकांची किंवा विकासाची पांडुरंगाच्या नगरीला आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्याची ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये कुणाची राजकीय व्यवस्था करण्यासाठी आपण सगळेजण मतदान करणार नाही. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे, या शहराच्या विकासासाठी आदरणीय मोदीजींच्या पासून, आदरणीय गडकरी साहेबांच्या पासून, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सातत्यानं आपल्या पाठीशी उभे आहेत आणि प्रत्येकाने या शहराच्या विकासासाठी योगदान दिलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे, आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे.
राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार आहे आणि हे सरकार दोन्ही ठिकाणी असताना पंढरपूर शहराच्या विकासाची भूमिका घेऊन भारतीय जनता पक्षच पुढे जाऊ शकतो. मला उद्या सांगा, काही घडलं, समोरचा उमेदवार एखादं काम या पंढरपूर शहराच्या विकासाचं मागायचं म्हटलं तर जाणार कुणाकडं, मागणार कुणाला, काम आणणार कुणाकडून? त्या ठिकाणी जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जाय.
प्रॉपर पंढरपूरचं सांगा, ते महत्वाचं.
<laughs> त्यामुळं या दोन्ही आमदार प्रशांत मालक असतील, आदरणीय समाधान दादा असतील, सगळे त्यांचे सहकारी असतील, या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आलोय. आदरणीय देवाभाऊंच्या वतीनं आपल्या सगळ्या पंढरपूरच्या नागरिकांना निरोप द्यायला आलोय. देवाभाऊंनी सांगितलंय, पंढरपूर भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष करा, या शहराला लागेल ते सगळं देण्याची भूमिका सरकार घेईल आणि अख्खं सरकार आमचं या पॅनलच्या पाठीशी उभं राहील, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितली आहे आणि तीच भूमिका या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने मनापासून शुभेच्छा देतो. पांडुरंगाचे आशीर्वाद, नामदेव महाराजांचे, सगळ्या संतांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत आणि खास करून मोठ्या मालकाने या शहराची केलेली सेवा, त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. त्यामुळं ही जनता आपल्या पाठीशी राहील याच्यामध्ये कुठली शंका नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण तातडीनं निवडणुकीच्या कामाला लागून सर्वच्या सर्व सीटा या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या निवडून आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.